नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, जो सवाल तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात सध्या उपस्थित झालाय, ज्या सवालाच्या अनुसार आपण सर्वांनी अखेर कधी करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकेल या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचा प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री ही कधी करायला पाहिजे की ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा होऊ शकेल या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलंच नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर कधी करायला पाहिजे सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा होऊ शकेल फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती सोयाबीनची दर पातळी ही सध्या चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
सोयाबीनची विक्री कधी आणि कोणत्या दरावरती करावी या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशा पद्धतीनं राहू शकते हे जाणून घेणं गरजेचे. जर हे जाणून घेतलं तरच आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपणास अचूक उत्तर मिळेल की कधी करायला पाहिजे सोयाबीनची विक्री. चला तर मग इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा कशा पद्धतीनं राहू शकतो हे प्रथम या ठिकाणी जाणून घेऊया. जर इथून पुढचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की यंदाच्या वर्षी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक ही सध्या कमी होत आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे यंदा देशामध्ये तब्बल पंचवीस ते तीस टक्क्यांनी सोयाबीनचं उत्पादन हे घटले. दुसरीकडे आपण बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना लागू आहे आणि महाराष्ट्र, राजस्थान व इतर महत्त्वाच्या सोयाबीन उत्पादक राज्यांमध्ये हमी भावाने सोयाबीन खरेदी सुरू आहे. याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होत आहे. हा गॅप इथून पुढे सोयाबीनच्या दराला सपोर्ट करण्याची शक्यता आहे, म्हणजे आधार देण्याची शक्यता आहे. या गॅपमुळे सोयाबीनचा भाव हा पंधरा जानेवारी नंतर पाच हजार, मार्च महिन्याच्या एंडिंगपर्यंत साडेपाच हजार आणि जून महिन्याच्या एंडिंगपर्यंत सहा हजाराच्या आसपास आपणास पोहोचताना या ठिकाणी दिसू शकतो. कारण भविष्यात सरकार, व्यापारी आणि ऑइल मिल ट्रेडर्स यांच्यात सोयाबीनची खरेदी यासाठी कॉम्पिटिशन ही वाढत जाणार आहे आणि या जर गोष्टीला अधोरेखित केलं तर सोयाबीनचे बाजारभाव तेजीतच राहण्याची शक्यता आहे. मग अशा परिस्थितीत या ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये आपण सोयाबीनची विक्री कधी करायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपला होऊ शकतो या ठिकाणी फायदा, चला घेऊयात आता समजून. तर बघा मित्रांनो, ज्यांना रिस्क घ्यायची नाही, ज्यांना लोड घ्यायचं नाही, ज्यांना कसल्याही प्रकारचं टेन्शन नको, जोखीम नको, पेमेंट एक महिन्यानं लेट आलं तरी जमतंय, त्यांनी काय करायला पाहिजे की डायरेक्टली हमी भावावरती सोयाबीनची विक्री करायला हवं. आणि जे सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव असे आहेत की बाबा ज्यांना वाटते की चला आपण चार पाच महिने थांबू शकतो, आपल्याला काय सध्या पैशाची गरज नाही आहे, त्यांनी काय करायचं मग मे जूनच्या आसपास सोयाबीन विक्रीचा विचार करायचा आहे. जर असं केलं तर तुम्हाला यंदाच्या वर्षी पावसाळ्यात सोयाबीनचा भाव हा हमखास सहा हजाराला क्रॉस करताना दिसू शकतो. पण असे कास्तकार बांधव की ज्यांना नितांत पैशाची सध्या गरज आहे, ज्यांना खुल्या बाजारातच सोयाबीनची विक्री करायची आहे, त्यांनी मात्र पंधरा जानेवारी नंतरच सोयाबीनची विक्री करायला हवी. कारण पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनचा भाव पाच हजाराच्या दराला गवसणी घालण्याची शक्यता खूप अधिक आहे.
मग अशा पद्धतीनं आपण जर सोयाबीनच्या विक्रीचं नियोजन केलं तर आपल्या सर्वांचा फायदा होऊ शकतो. ज्यांना कॅश पाहिजे लगेचच त्यांनी पंधरा जानेवारी नंतर विक्री करा. ज्यांना रिस्क घ्यायची नाही त्यांनी हमी भावावरती विक्री करा आणि जे चार पाच महिने थांबू शकतात त्यांनी पावसाळ्यात सोयाबीन विका, ज्यामुळे सहा हजाराचा भाव आपणास मिळू शकतो. जर अशा पद्धतीनं सोयाबीन विक्री केली तर मला वाटतंय आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.